जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
माध्यमातून घटनेच्या घट घटनेच्या पुनरावृत्तीस अटकाव घालणे, शिक्षा देणे हा उद्देश नसून न्याय देणे हा उद्देश आहे. त्यानंतर नवीन कायद्यांचा याच्या नवीन कायद्यांचा त्याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. नवीन कलम टाकून त्याच्यामध्ये देशद्रोह, आतंकवाद, बॉम्ब आणि मॉब लिंचिंग सारख्या नवीन कायद्याचा हे केलं करण्यात आलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. महिला व मुले शरीराविरुद्ध अपराध या कायद्यांना जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यानंतर सायबर क्राईम सारख्या गुन्ह्यांचा दिवसेंदिवस वाढ होतोय, त्याला जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे. पीडितांच्या हिताचे संरक्षण व गुन्ह्यांचा कार्यक्षमपणे तपास करून खटला चालवण्यासाठी आवश्यक त्या सुधारणा या कायद्यात करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर तपास जलद गतीने व्हावा यासाठी सुद्धा नवीन कायद्यामध्ये विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. आता समन्स आणि वॉरंट जे तुम्हाला हार्ड कॉपी द्यायला दिल्या जायच्या, आता आरोपीचा व्हॉट्सअप नंबर घेतला जाणार, त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला समन्स आणि वॉरंट दिलं जाईल. ही नवीन तू तरतूद आता कायद्यात करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी आमचे अंमलदार तुमच्या घरापर्यंत येणार हे आता बंद झालेले आहे. तुम्ही व्हॉट्सअप नंबर द्यायचा, त्या नंबरवरती तुम्हाला समन्स किंवा वॉरंट देण्यात येईल. आता साक्षीदारांचे जबाब सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुद्धा घेण्याची तरतूद आता या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगला जास्त करून प्राधान्य देण्यात आलेलं आहे. म्हणजे एखादा साक्षीदार जर कोर्टात येऊ येऊ शकणार नसेल तर तो त्याच्या मोबाईल थ्रू व्हिडिओ कॉल करून सुद्धा त्याची साक्ष घेण्यात येईल, असं या कायद्यामध्ये नवीन तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे साक्ष थोडक्यात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात येईल, या नवीन सुधारणा कायद्यात केलेल्या आहे.
पूर्वी असं होतं की साक्षीसाठी तुम्हाला समन्स येत होते, समन्स येत होते. समन्स एकदा आलं, दोनदा आलं, तीनदा आलं, समन्स बजावणी झाली नाही की वॉरंट निघत होतं आणि काही लोक समन्स बजावणीपासून पळ काढण्याचा प्रयत्न करत होते. नवीन कायद्यामध्ये आता अशी व्यवस्था झालेली आहे की तुमच्या मेलवर, तुमच्या व्हॉट्सॲपवरती जरी तुम्हाला कोर्टाकडून समन्स आलं तरी ते समन्स तुम्हाला मिळालं असं गृहीत धरलं जाईल. असे वेगवेगळे आणि महत्त्वाचे बदल झालेले आहेत.
त्या दृष्टीने आता तुम्हाला सगळ्यांना ही जी माहिती देण्यासाठी आम्ही इथं जमा झालो त्याचा उद्देश तो आहे, कायदे नवीन जरी असले तरी ते जुनेच गुन्हे त्याच प्रकारचे होते ते सगळे, त्याच्यामध्ये फक्त बदल एवढा झाला आहे, त्याला नंबर बदललेला आहे, कायद्याचं कलम बदललेलं आहे, परंतु शिक्षेच्या तरतुदी काही कलमांमध्ये वाढवण्यात आलेल्या आहे.
सदर कायदे नागरिकांच्या हितासाठी बनवले गेले. सर्वात जास्त महत्त्व नागरिकांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्या कायद्याचं नावच असं दिलं, भारतीय नागरिक सुरक्षा असे नावं दिलं. नागरिकांचा जास्त त्याच्यामध्ये फायदा आहे. नागरिकांनी या गोष्टी समजावून घेतल्या पाहिजे, त्याच्यापासून त्यांना त्याचा फायदा होईल. आता समज बाबतीत आणि त्याच्या बाबतीत मॅडमनी सांगितलेलं आहे.
मग.
आपल्याकडं जे I P C होते, इव्हिडन्स ॲक्ट होता, सी आर पी सी होता, जे जुने कायदे होते ते इंग्रजांपासून चालत आलेले होते. त्याचा आता जवळपास आपल्याला स्वतंत्र मिळून दीडशे वर्षाचा कालावधी जवळपास गेलेला आहे. तर या ठिकाणी ज्यामध्ये आपल्याकडे जे गुन्हेगारीचं स्वरूप वाढत चाललेलं आहे त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे, त्यामध्ये आरोपीवर काहीतरी बर्डन टाकलं पाहिजे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त जर गुन्हे गुन्हे थांबवायचे असेल, न्याय द्यायचा असेल तर त्यामध्ये सुधारणा करून कमी कलम करून सेक्शन कमी केले त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये बर्डन जास्त आरोपी टाकलं आणि लवकर लोकांना न्याय मिळाला पाहिजे या या भूमिकेतून कायद्यांमध्ये सुधारणा केली आणि नवीन कायदे हे महत्त्वाचे जे आहेत बेसिक त्याच्यामध्ये बदल करून हे नवीन कायदे या ठिकाणी अंमलात आणलेले आहेत. आजपासून या कायद्याची अंमलबजावणी आपल्या भारतात सुरू झालेली आहे आणि यापुढे काय होणार आहे, न्यायव्यवस्था तसंच पोलीस खातं असेल यामुळे यामध्ये आरोपीवरून धाक राहिला पाहिजे, समाजात शांतता राहिली पाहिजे, या दृष्टीने हे कायदे तयार केलेले आहेत. त्यामुळे निश्चितच समाजाला सुधारण्यासाठी या कायद्यांचा आपल्याला फायदा होईल आणि आपल्या समाजामध्ये बदल घडेल एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि सांगतो.